नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की दीपक आता नंदिनीला त्याच्या मनातलं सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तो सांगणारच असतो. तेवढ्यात नंदिनीला आईचा फोन येतो आणि आता काव्या अजूनच आलेली नाही आणि तिचा फोनही लागत नाही, तू ताबडतोब घरी ये असं सांगितल्यावर आता नंदिनी त्याला सगळी कामं सांगते दीपकला आणि त्यानंतर मला अपडेट दे, आता मला घाई आहे, मी निघते असं म्हणून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता रम्याचं पत्र आता सापडलेलं असतं, त्यामुळे घरामध्ये पुन्हा एकदा मोठा धमाका झालेला असतो आणि इकडे आता वसू पुन्हा सगळ्यांना सांगत असते, आता तरी खरं बोलते व आता ते पत्र बघताच पार्थ म्हणू लागतो, हे बघ, हे माझं अक्षर नाहीये, रम्या तू मला लहानपणापासून ओळखते ना, हे माझं अक्षर आहे का, तूच मला सांग. त्यानंतर तो त्याची डायरी पण आणून दाखवतो आणि हे बघ, मॅच होतो आहे का, तू एकदा तरी बघ आणि थोडा तर विचार कर ना, तू मला ओळखते ना, मग तू माझं अक्षर पण ओळखू शकत नाही का, असं म्हणू लागते. इतक्यात आता तिथे उभी असलेली पिहू खूपच घाबरते, परंतु तिला श्रेया पकडून ठेवते की तू समोर जाऊ नको, कारण वसू मावशीचा राग तुला माहिती आहे ना. तेवढ्यात आता वसू पुन्हा आरडाओरडा करते, अरे अजून किती खालच्या पातळीला जाणार आहेत आणि तू माझ्या मुलीला फसवलं आहे. इतक्यातच आता पिहू धावतच येते आणि बोलते, वसू मावशी, पार्थदादांनी काही केलेलं नाही, त्यांनी नाही लिहिलेलं हे, हे लेटरच त्यांनी लिहिलेलं नाही, हे उत्तर त्यांनी लिहिलेलं नाही, हे मी लिहिलं आहे, हे अक्षर माझं आहे. आणि हे ऐकताच आता वसू आणि रम्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. पिहूने मात्र आता सगळं सत्य सगळ्यांसमोर आणून पार्थला मात्र निर्दोष मुक्त केलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्याचे वडील खूप चिडलेले असतात, कारण काव्याचा अजून घरी पत्ता नसतो. इकडे काव्याचा फोनही बंद झालेला असतो, त्यामुळे ती खूप घाबरते आणि जीवावर चिडू लागते. तेवढ्यातच मात्र आता पार्थ मात्र ते लेटर रम्याच्या हातात देतो आणि सांगतो की हे बघ, जे कधी नव्हतंच ते धरून काही उपयोग नाही, हे लेटर तुझ्या हातानेच हवं तर फाडून फेकून दे. आणि असं म्हणून तो तिच्या हातामध्ये ते लेटर देतो. इकडे मात्र रम्या पुन्हा रडतच त्याच्याकडे बघत असते, परंतु आता पार्थनी मात्र काहीच केलं नाही हे सगळ्यांसमोर आलेलं असतं. दुसरीकडे आता काव्याचे वडील तिला शोधण्यासाठी बाहेर निघतात, तेवढ्यातच काव्या घरामध्ये परत येते आणि तिला बघून आता त्यांचा राग खूपच अनावर होतो. तेवढ्यातच तिची आई म्हणते, तुला जायचंच होतं तर कोणाला तरी सांगून जायचं ना. आता मात्र काव्या खोटं बोलते की मी ताईंना सांगून गेले होते, मी ताईला सांगितलं होतं. आणि हे ऐकताच नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.